नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी भूगोल पाठ क्रमांक 1 पृथ्वी आणि वृत्ते या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न अ, अचूक पर्यायासमोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा. पहिला प्रश्न, पृथ्वीवर पूर्व पश्चिम दिशेत असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात? उत्तर, अक्षवृत्ते. दुसरा प्रश्न, रेखावृत्ते कशी असतात? उत्तर, अर्धवर्तुळाकार. तिसरा प्रश्न, अक्षवृत्ते व रेखावृत्ते मिळून पृथ्वी गोलावर काय तयार होते? उत्तर, वृत्तजाळी. चौथा प्रश्न, उत्तर गोलार्धात एकूण किती अक्षवृत्ते आहेत? उत्तर, 90. पाचवा प्रश्न, पृथ्वी पूर्व गोलार्ध व पश्चिम गोलार्ध कोणत्या वृत्तांमुळे तयार होतात? उत्तर, 0 अंश मूळ रेखावृत्त व 180 अंश रेखावृत्त. सहावा प्रश्न, खालीलपैकी पृथ्वी गोलावरील बिंदू स्वरूपातील वृत्त कोणते? उत्तर, उत्तर ध्रुव. सातवा प्रश्न, पृथ्वी गोलावर 45 अंश उत्तर अक्षवृत्त हे किती ठिकाणांचे मूल्य असू शकते? उत्तर, अनेक. प्रश्न ब, पृथ्वी गोलाचे निरीक्षण करून खालील विधाने तपासा, अयोग्य विधाने दुरुस्त करा. त्यामधील 1 नंबर प्रश्न, मूळ रेखावृत्त हे अक्षवृत्तांना समांतर असते. उत्तर, अयोग्य. मूळ रेखावृत्त हे अक्षवृत्तांना समांतर नसते. दुसरा प्रश्न, सर्व अक्षवृत्ते विषुववृत्ताजवळ एकत्रित येतात. उत्तर, अयोग्य. सर्व अक्षवृत्ते कोणत्याही वृत्ताजवळ एकत्रित येत नाही. प्रश्न तिसरा, अक्षवृत्ते व रेखावृत्ते या काल्पनिक रेषा आहेत. उत्तर, योग्य. चौथा प्रश्न,
8 डिग्री 4 मिनिट 65 सेकंद उत्तर रेखावृत्त आहे. उत्तर, अयोग्य. 8 अंश 4 मिनिट 65 सेकंद उत्तर अक्षवृत्त आहे.
पाचवा प्रश्न, रेखावृत्ते एकमेकांना समांतर असतात. उत्तर, अयोग्य. रेखावृत्ते एकमेकांना समांतर नसतात. क प्रश्न, उत्तरे लिहा. त्यामधील 1 नंबर प्रश्न, उत्तर ध्रुवाचे अक्षांश व रेखांश कसे सांगाल? उत्तर, उत्तर ध्रुवाचे अक्षांश 80 अंश उत्तर अक्षवृत्त याप्रमाणे सांगता येईल. रेखांश अव्याख्येय, याला अव्याख्येय असे म्हणतात. रेखावृत्ते याप्रमाणे सांगू. दुसरा प्रश्न, कर्कवृत्त ते मकरवृत्त हे अंशात्मक अंतर किती असते? उत्तर, कर्कवृत्त ते मकरवृत्त हे अंशात्मक अंतर 47 अंश इतके असते.
प्रश्न तिसरा, ज्या देशातून विषुववृत्त गेले आहे त्या देशांची नावे पृथ्वी गोलाच्या आधारे लिहा. उत्तर, ज्या देशातून विषुववृत्त गेले आहे त्या देशांची नावे Colombia, Brazil, Indonesia, Kenya, Somalia इत्यादी. चौथा प्रश्न, वृत्तजाळीचे उपयोग लिहा. उत्तर, पृथ्वीवरील स्थान निश्चितीसाठी वृत्तजाळीचा उपयोग होतो. प्रश्न ड, पुढील तक्ता पूर्ण करा. वैशिष्ट्ये, अक्षवृत्ते आणि रेखावृत्ते. आकार, अक्षवृत्तांचा आकार कसा असतो? अक्षवृत्ते वर्तुळाकार असतात. अक्षवृत्ते म्हणजे पृथ्वीवरील काल्पनिक वर्तुळाकार रेषा होय. रेखावृत्ते, रेखावृत्ते अर्धवर्तुळाकार असतात. रेखावृत्ते म्हणजे पृथ्वीवरील काल्पनिक अर्धवर्तुळाकार रेषा होय. त्यानंतर माप, अक्षवृत्तांचं माप दिलेलं आहे. रेखावृत्तांचं माप काय असतं? प्रत्येक रेखावृत्ताचे माप सारखे असते. त्यानंतर दिशा किंवा संबंध, अक्षवृत्तांचा संबंध काय आहे? लगतच्या दोन अक्षवृत्तांमध्ये सर्व ठिकाणी समान अंतर असते, म्हणजेच सर्व अक्षवृत्ते एकमेकांना समांतर असतात. आणि रेखावृत्तांचा दिशा संबंध इथं दिलेला आहे. ई प्रश्न, पुढीलपैकी योग्य वृत्तजाळी ओळखून तिच्या समोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा. योग्य वृत्तजाळी कोणती आहे? तर ही योग्य वृत्तजाळी दिलेली आहे.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.